स्त्रियांना स्वयंपाक करायला का आवडतो किंवा स्त्रिया स्वयंपाक का करतात हे अनेक घटकांवर अवलंबून असते. काही स्त्रिया खरोखरच आनंदाने आणि उत्साहाने स्वयंपाक करतात, तर काही जणी समाजाच्या अपेक्षांमुळे किंवा जबाबदारी म्हणून ते करतात. त्यामुळे स्वयंपाक करण्यामागे वैयक्तिक पसंती, कौटुंबिक परिस्थिती, सांस्कृतिक परंपरा आणि सामाजिक दबाव हे सगळेच महत्त्वाचे घटक आहेत. काही स्त्रियांना स्वयंपाक हा एक कलेचा प्रकार आणि आनंद देणारी गोष्ट वाटते. वेगवेगळे पदार्थ बनवून कुटुंबाला खाऊ घालण्यात त्यांना समाधान वाटते. नवीन पाककृती शिकणे, चविष्ट पदार्थ बनवणे आणि आपल्या हाताच्या जेवणाचं कौतुक मिळवणे यामुळे त्यांना आनंद मिळतो. स्वयंपाक ही एक सर्जनशील प्रक्रिया असते, त्यामुळे त्यात रस घेणाऱ्या स्त्रिया हौसेने हा छंद जोपासतात. तथापि सर्व स्त्रिया आपल्या इच्छेने स्वयंपाक करतात असं नाही. बऱ्याचदा घरगुती जबाबदारी म्हणून त्यांच्यावर स्वयंपाकाची जबाबदारी येते. भारतीय संस्कृतीत स्वयंपाकाला स्त्रियांचे काम मानले गेले आणि पिढ्यानपिढ्या हीच शिकवण दिली जाते. काही घरांमध्ये पुरुष स्वयंपाक करतच नसल्याने किंवा त्यांना शिकवले जात नसल्याने स्त्रियांनाच हा भार उचलावा लागतो. त्यामुळे काही वेळा त्या आपल्या मनाविरुद्धही स्वयंपाक करतात. समाजातील बदलांमुळे आता स्वयंपाक ही केवळ स्त्रियांची जबाबदारी राहिली नाही. अनेक पुरुषही स्वयंपाक करण्यात रस घेतात. हॉटेल्स आणि फूड इंडस्ट्रीमध्ये पुरुष शेफ मोठ्या प्रमाणात दिसतात. तरीही घरगुती स्तरावर मात्र अजूनही अनेक घरांमध्ये स्त्रियांनाच ही जबाबदारी पार पाडावी लागते. त्यामुळे स्वयंपाक करणे हा काही स्त्रियांसाठी आनंददायी अनुभव असतो, तर काहींसाठी केवळ सामाजिक दबावामुळे पार पाडणारी एक गोष्ट असते. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.